हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या मंगळसूत्र हे फॅशन स्टेटमेंट बनले आहे. अगदी डेलीवेअर नाजूक मंगळसूत्रापासून हेवी लाँग मंगळसूत्रामध्येही भरपूर नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन सध्या बघायला मिळत आहेत. आपण आपल्या पेहरावानुसार आणि पोशाखानुसार त्यावर कोणते मंगळसूत्र शोभून दिसेल ते वेअर करत असतो, कारण साड्या आणि दागिन्यांमध्येही आणि त्यातही खास करून मंगळसूत्रामध्ये नवनवीन फॅशनचे आणि आकर्षक डिझाईनचे मंगळसूत्र बघायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे सुईधागा पॅटर्नचे चेन मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये फक्त वाटी डिझाईन्सच नाही तर वेगवेगळ्या पॅटर्नचे पेंडंटही बघायला मिळतात. साडी असो वा ड्रेस, अनेकींना वेगवेगळ्या पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करायची आवड असते. सुईधागा पॅटर्नच्या मंगळसूत्रामध्ये काळे मणी कमी असतात, त्यामुळे हे मंगळसूत्र साडीसोबतच ड्रेसवरही छान शोभून दिसतात. लॉंग आणि शॉर्ट असे दोन्ही पॅटर्न यामध्ये बघायला मिळतात. डेली मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही असे नाजूक मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. यामध्येही पेंडंटचे वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतात. यामध्ये एक सर दोन सरीतील असे पॅटर्न डेली यूजसाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहेत. खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला यामध्ये ट्रेडिशनल टच हवा असेल तर तुम्ही असे डिझायनर वाटी पेंडंट डिझाईनचे मंगळसूत्र निवडू शकता. ग्रेसफुल, चार्मिंग, क्लासी लुक देणारे हे सुईधागा मंगळसूत्र सेलिब्रिटी इन्स्पायर्ड आहेत. अनेक सेलिब्रिटी असे मंगळसूत्र यूज करत आहेत. सोन्यामध्येही तुम्ही असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता आणि आर्टिफिशियलमध्ये देखील या मंगळसूत्रांमध्ये भरपूर पॅटर्न अवेलेबल आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लॉंग, शॉर्ट किंवा डिझायनर पेंडंट, वाटी पेंडंट असे मंगळसूत्र निवडू शकता. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काठपदर साडीऐवजी कोणत्या साड्यांची सध्या खूपच फॅशन सुरू आहे तो व्हिडिओ पाहिला. जर तुम्ही अजूनपर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.